अरे ह्या प्रोडक्ट एक लाख वीस हजार रुपये घेतले तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचारच करत म्हणजे झाली थोडी काय काय बोलतात किती पोलीस आले तुझ्याकडे दोन ते तीन त्यांनी एक लाख वीस हजार रुपये दिलेले आहे त्याची तुझ्या तातडी नोंदवायची त्या आगीच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी घेतली एकच प्रकार नाही काही घटना घडू गाडीला धक्का लागला तरी पोलिस पैसे घ्यायला लागले गाव आहे का काय लाभ आहे गावामध्ये या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर बाजूलाच राहिले इथे पोलिस दरडे या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला दहा वेळेस सांगितलं मी तिथे वेस्टा वेस्टा जायचं तुम्ही बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय थांबले तुमच्याकडे होत नसेल तर कसं काय थांबायचं आम्ही अर्धा तासातच द्या पैसे आत्ताच द्या अर्धा द्या असं वन सेवन वन फोर वन सेवन वन फोर थ्री अजय पाटील बघतो कारण आमच्या त्यांनी बोलव तुम्हाला त्याला विचारा अरे अजय ते काल तुम्ही स्वप्नील राखुंडे बोलवता स्वप्नील राखुंडे

तुम्ही आता याची जी फिर्याद आहे त्याच्याकडनं खंडणी वस्तू झालेली आहे बरोबर दिलेले आहे याची फिर्याद आपल्याला नोंदवायची आणि किती पोलीस आले तुझ्याकडे दोन का तीन आलूपुरी का चला कि दोघांना तुमच्या पोलीस नाव केस आहे मी कोण सांगितलं हे सगळं माहिती त्या आईच्या प्रकरणामध्ये त्या पाच लाख रुपयाची मागणी केली कोणी तुमच्या त्या देवळीचा जो कॉन्स्टेबल आहे त्या सगळ्यांना एसीबी वाले निघतात वाचले त्या दिवशी सर्च निघतात ते आमदार साहेब आले पोलीस स्टेशनला त्या केसमध्ये कोणी एक लाख वीस रुपये घेतले आपल्यात ते आहे काही मनाकडन हो नाकडनं ना आरबी कडन दुसरा माणूस आहे क्लास पोरा राहिले त्याच्याकडनं

काही घटना घडू द्या गाडीला धक्का लागला तरी पोलिसांचा पैसे घ्यायला लागले गाव आहे का काय काय लावूया गावामध्ये नाही मी तुम्हाला जबाबदारी सांगतोय मी कधी असं असले विधानपुरा फोन देते आपल्याला त्यांचं बोलणं करून जातो तुम्हाला मी घेऊन आपल्याला खबर घेऊन टाकू ते ह्या गावात पोलिसांची भीती आता तो दरडे खोर्च बाजूलाच राहिले जवळ अरे ह्या पोलाने पैसे आणले ना गाडी एक लाख विचार घेणार त्या मित्रांनी पैसे दवले तो माझा आहे ते माहिती असून म्हणजे म्हणजे मला तुम्हाला काल एका आमदार फोन आला होता नांदगावच्या नाही का रे त्यांनी केलं ना खाली तरी फोन म्हणजे जवळ राजभू तुमच्याकडे पाच लाख रुपये कोणी मागितले होते नाही बोला ना बोला काही काही मी तुम्ही कसं करता चित्रा झाला तुम्हाला त्या प्रकरणात एक अर्ज घेतो फक्त मी हे सगळ्या पोलिसांना अर्ध्यातून हे ज्यांना मस्ती आली ना मला काय होतं काही मी असे कोणाची बाजू नाही घेत कोणाची आणि काय झालं होतं किती माहिती दे तुमच्याकडे किती दिले ठीक आहे तुम्ही यावर दोन मिनिट बोलतो मी तुमच्या अहो हे लोक असे साहेब हे आयुष्यात कोणाच्या भांगीत पडणार नाही इथं व्यापाऱ्या पारदर्शक पारदर्शक काम काय बोलतात तुम्ही प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का लाग मी माणसं उभे करतो तुमच्या समोर हे नाही चालवणार या गावात आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात इथं वेशा व्यवसाय चालतो काल माझ्या घरी महिला आल्या मी कालपासून या विषयावर परेशान आहे मी डीजी मॅडमांची भेट घेतली काय सगळं या पोलीस स्टेशनच्या बाजूला तुम्हाला सांगितलं मी तिथे बघता काय शंभर फुटावर तुमच्या व्यवसाय व्यवसाय चालवत तुमच्याकडे होत नसेल तर कस काय चालवायचं आम्ही आणि मला घरी आल्यात बाया सांगायला महिला त्या महिलेला फोन आपल्या याच्या बाईला हा त्या बाईला फोन लावला आणि महिला तर करता आमच्याकडे बरोबर ते त्याच्यामध्ये अशी हे आहे प्रॉब्लेम की ते थांबले होते त्यांना कसं काय प्रॉब्लेम नाही स्वतंत्र पुरुष अठरा वर्ष वर्ष पुरुष नाही करू शकतो कोण व्यवसाय कस काय करू शकतो वेश व्यवसाय साहेब तुम्ही तर आता नाही नाही मी कारवाई करून सगळ्यांनी माझं गुन्हे चर्चा झाली की आपण आज पिटायची केसवापासून इतका व्यतीत झालोय सगळ्या प्रकरणामुळे बरोबर आमदाराच्या घरी महिला यायला लागल्या काय चाललं गावात पुढे आणि पोलीस सांगतो पुढे दाखल करा याच्यामध्ये जे जे असतील त्यांच्यावर खंडणीता पुन्हा दाखल होईल आणि त्यांना मला आजच्या अटक पाहिजे तर पोलिसांना बोलवा तुम्ही इथं पहिले बोलवा आणि नाही पहिले तर पोलिसांना बोलवा जे इथून त्यांना अटक पाहिजे नाही जर अटक नाही झाली तिथून जात नाही कोणी उद्योग केले सगळ्या बातमी आणि कोणी सांगितलं तुम्हाला ऐकायचंय की तुम्हाला महिला काय सांगतात हे असं नाही चालणार छोट्या तो राजा मेडिकल वाला इतका सरळ माणूस आहे साहेब आयुष्यात कोणाच्या भांगडीत न पडणारे लोक अरे रडायची वेळ आली जा माणसं मी कुठे होतो त्या दिवशी याला जम्मू काश्मीरला त्या दिवशीची घटना वाटत ती बँगलोरला जम्मू काश्मीरला हा ते म्हणतो की मला पाच लाख रुपये मागतोय तो प्रशांत पाटील तो म्हणजे एवढी मस्ती पोलिसांची पाच पाच लाख अरे या पोराकडे एक लाख वीस हजार रुपये घेते तीन लाख रुपये काय सांगितलं दहा वाजेपर्यंत पैसे नाही दिले तू विचार तर म्हणजे आईट झाली आता एकदम <laughs> अरे कुठे पाटील कोणी पैसे बरं अडचण मी डीजी मॅडमातली भेट घेतली जे चाललंय सध्या एकदम चुकीच चाललंय चार पाच पोलिसांची नाव आहे ठीक आहे लोक येत नव्हता हा त्याने मला काल याच्यासाठी फोन नाही केला मला पोलिसचा आरोपी करून टाकतील मी पैसे देऊन होतो काय संबंध सांगतात का आता मला सांगा तुमचे शंभर कर्मचारी किंवा माझ्याकडे पन्नास कर्मचारी किंवा आता रिलायन्स मध्ये एक हजार कर्मचारी आहे तेवढे मोठे ऑफिस असेल एखाद्या प्रकारामध्ये कुठे तुम्ही इतक्या कर्मचाऱ्यांनी कुठे वाईट प्रकार केला आज आपण इथे एखाद्या नाही त्या कर्मचाऱ्यांनी जर वाईट प्रकार केला एखादा म्हणजे माझ्याकडे पन्नास कर्मचारी आणि उद्या उठून एखादं कोणी काही चुकीचं काम केलं माझा काय दोष आहे तेव्हा त्याच्याकडे कामाला आहे अहो ती एवढी रेप्युटेड फर्म आहे आम्ही लहानपणापासून ओके भुलेसाहेब कुठे बोलाय का त्यांना फिरले यारू करायचं अरे कुठं आजे पाटील फालतो म्हणजे डाउनलोड डाउनलोड करायचं की नाही तर निर्यात कोण घेतो तुमची जैविक नाही घेणार बस बस मी पण करतो बाकी काम बाकीचे बाकी बाकी काम काय घटना घटना संदर्भ द्या तो माझ्याकडे कर्मचारी होता बा काय काय हे ना निर्यात एकदम योग्य विचार कोई ना अब हम हम ये सारी पूंजी के वर मतलब सारी पूंजी पर शादी दिला तो बनना चाहिए और प्रोफेशनल तरीके पर तुझे कहने पर सेट बैठ

आणि कायद्यात पण बसलं पाहिजे ना पैसे मागायचं कारण काय तर तो करतोय तरी जी फिरा दाखले झाले दोन दिवसापूर्वी वेजले कामाला आओ आणि म्हणून तुला आम्ही आलो तपासत आहे तो नाही अरे हो पण हे त्या ते दोघ पोलीस सोबत होते ना ते बस मग दोघांमध्ये हे केलं अरे बाबा पैसे कसर असता ते पैसे एकाने घेतले हे दोघा पैसे घेताना हे यांना यांची कन्सेंट होते ना पैसे घेणार नाही मी काल झालो मला जगेवर पाठवलं हे त्या घटनाच्या ठिकाणी होते ना तुला दम कोणी दिला आहे कोण दोन होते का आणि हे पण तिथे होते तपासाच्या वेळेस चुली या साईडला बसले होते जे घडले या साईड ला बसले होते कागदपत्रात अरे हा दादा आवाज करून घेऊ त्याला घेतल्या तुम्ही सोबत होते आम्ही तुम्ही सोबत होते बा असं आम्ही कोणी म्हणतोय घेतले ज्यांनी घेतले सोबत सोबतही होते तेच म्हणतोय आम्ही सांगतो तू पैसे घ्यायचे मी होतो पैसे घेतो फक्त बाबा तुला मी सांगितलं हे याला माहित नाही आपण सांगते एक लाख मी झालो तुझा पोलीस कॉन्स्टेबल एक काय घेणार का त्यामुळे कळत नाही तुम्ही आता या घटनेच्या वेळेस पैसे त्यांनी स्वीकारले ते सोबत दो दो होते दोघ ही बाजूला होते ते लिहत होते हे होते जी घटना घडली ती पण आम्ही मोठी पिण्याने एक शब्द येईल फोटो त्याच्या टाकू द्याय ते होते नेतोय घटनेच्या ठिकाणी तो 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 मी फक्त पैसे तू घेतले असा तुम्ही म्हणत नाही आम्ही म्हणत नाही दादा माझ्या काही रोल नाही नव्हता दादा बघू ना आपण आता एक लाख वीस हजार मध्ये काय फक्त चौकशीला मी त्यांची नोटीस काढली मला म्हणजे मी त्याला त्याला तिकडे मध्ये त्याला सोडून का म्हणजे अटक करायची तुम्हाला यांना सगळ्यांना मी तुम्हाला मी आणला नाही पण मला सगळे अटकेत लागतील

शांत देवाने आणि जर प्रॉपर त्याच्यामध्ये त्याचे जवळ करून घ्या त्याने तुम्हाला पैसे दिले त्याचा उद्या किंवा एकशे अशाशी काढले होते आणि मी जाणून दिले जे पैसे होते आणि जे पैसे यांचेच आहेत याचं पण काय लागलं म्हणजे एका दिवसात

एका अल्पवयीन मुलीने पोस्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्यामध्ये काही ठिकाणी त्या मुलीला नेण्यात आलं असतं अशा दृष्टिकोनातून तो जो आरोपी एका ठिकाणी काम करत होता त्या टायपिंग इन्स्टिट्यूटच्या मालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याला हा कर्मचारी तुझ्याकडे काम करतो आहे ती मुलगी इथं टायपिंग क्लासेससाठी पण आलेली आहे म्हणून ज्या जा जा जागेत गुन्हा घडला त्या जागेचे मालक म्हणजे त्या टायपिंग संचालकाची आई सत्तर पंच्याहत्तर वर्षाची महिला तिच्यावर तुझ्या भावावर आणि तुझ्या सगळ्या परिवारावर गुन्हे दाखल होतील असा दम दावून भीती निर्माण केली तो घाबरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा मला या गुन्ह्यातनं मदत क कशी करता येईल काय करता येईल माझा या गुन्ह्याशी काही संबंध नाही तो पोलिसांना विनंती करत असताना देखील पोलिसांनी त्याच्याकडनं पैशांची मागणी केली तीन लाख रुपयाची मागणी केली आणि तीन लाख रुपयाच्या मागणीनंतर त्याने पहिले पन्नास हजार रुपये दिल्यानंतर म्हटले की दहा वाजेच्या आत जर तीन लाख रुपये तडजोडी यांचे जे काही ठरेल तेवढे पैसे जर आणले नाही तर तुझ्यावर आम्ही रात्रीच्या रात्री गुन्हा दाखल करू एक लाख वीस हजार रुपये त्याने सगळ्या मित्रांकडनं जमून जिथं आपण न्याय घ्यायला जातो त्या कोर्टाच्या आवारातच परिसरातच तिथं पैसे दिलेत ज्या पोलिसांकडे न्याय मागायला जातो त्यांनीच त्यांच्याकडे खंडणी वसूल केली आणि त्या पोलिसाने एक लाख वीस हजार रुपये त्याच्याकडे खंडणी स्वरूपात घेतले ही घटना तिरंगा यात्रेच्या निमित्ताने सगळे जमले असताना मला माझ्या काही जवळच्या सहकाऱ्यांनी ही घटना सांगितली की असा असा प्रकार घटला एक लाख वीस हजार रुपये जे जा जमून देण्यासाठी त्यांनी ज्या मित्रांकडनं पैसे घेतले त्याच्यामुळे तो कानावर माझ्या आला मी या प्रकरणाची सर्व वस्तुस्थिती तपासून घेतली नंतर असं लक्षात आलं की पोलिसांनी यामध्ये त्याला खंडणी वसूल करून त्याला त्रास दिलेला आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो चार तासापासून पोलीस स्टेशनला बसलो आणि आत्ता त्या पोलिसावर फिर्याद दाखल गुन्हा दाखल करायला सांगितलं फिर्यादही दिली ज्या पोलिसांकडे आपण न्याय मागतो जे पोलिस आम्हाला शेल्टर देतील तर त्याच पोलिसांकडनं जर अशी भीती निर्माण व्हायला लागली तर हे योग्य नाही काळीसगावमध्ये मी कायम सांगतो सर्वसामान्य लोकांना वेठी झाड्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही चुकीच्या प्रवृत्तींना तो कोणीही असू द्या कितीही मोठा असू द्या चुकीला माफी नाही जे पोलीस याच्यामध्ये इन्वॉल्व्ह असतील तो एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आता तपासही दिला जाईल त्या पोलिसांनाही मी अटक करायला सांगितली आहे आणि एक लाख वीस हजार रुपये जी मागणी झाली होती जे पैसे दिले होते ते देखील डीवाय एस पीनी हस्तगत केले स्वतः जाऊन त्याच्या घराची झडती घेतली एक लाख वीस हजार रुपये देखील मिळून आले आहेत आता त्याचाही पंचनामा होतोय मी आपल्या माध्यमातून या चाळीस सगळ्यांना विनंती करेल प्रशासनातनं जर आपल्याला कधी काही त्रास होत असेल चुकीच्या मार्गाने आपल्याला कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीच्या पद्धतीने जर आपल्याला काही त्रास होत असेल तर जर तुम्हाला पोलिसांकडनं जर न्याय मिळत नसेल असं जर तुमच्या मनात येत असेल तर मंगेश चव्हाण म्हणून तुमच्या पाठीमागे कायम उभा राहील आईजी सरांशी या विषयावर बोलणार आहे असे प्रकार यापुढे बिलकुल खपून घेतले जाणार नाही त्यांनी मला आश्वस्त केलं आहे ऍडिशनल एस पी मॅडमांनी सांगितलं पंधरा दिवसापर्यंत आम्ही हे सगळं स्ट्रीम लाईन करू सगळ्या पोलिसांना या संदर्भात सूचना देऊ मी त्यांच्याकडनं अपेक्षाही व्यक्त करतो की हे पोलीस प्रशासनातला भाग सुटेल परंतु प्रश्न असा निर्माण झाला आहे की एक लाख वीस हजार रुपयापर्यंतची लाच एक पोलीस कॉन्स्टेबल मागतो आहे यामध्ये अजून काही मोठे अधिकारी आहेत का हे देखील मी त्यांना तपासायला सांगितलं